ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. सुषमाताईंचं निवेदन असं, मंडळाचा एक कार्यक्रम व्हायचा होता. तो कशा पद्धतीनं करावा हे ठरवण्यासाठी आठ दहा प्रौढ मंडळींची एक सभा एका साधकाच्या घरी घ्यायचं ठरलं. त्या सभेला स्वामी हजर राहणार होते. सभा सुरू झाली आणि थोड्याच वेळात लक्षात आलं की यात दोन विचारांची मंडळी दिसतात. एक वर्ग होता तो स्वामींकडे पूर्वीपासून श्रवणाला येणारी मंडळी, ती स्वामींना बाळासाहेब या नावानं संबोधत होती. बाळासाहेब हे आपले गुरुबंधू आहेत, त्यांनी प्रत्येक गोष्ट ठरवताना आपल्याला विचारावं, कुणाला अनुग्रह द्यायचा तेही आपल्याला विचारून ठरवावं, त्यांच्याकडे घरी दुकानात कोणी यावं कोणी येऊ नये हे सर्व आपण ठरवावं. बाळासाहेबांची प्रवचनं सत्संग घ्यावे, पण कुणाच्या खाजगी जीवनात पडू नये, त्याविषयी सल्ला चर्चा करू नये, त्यांना फार मोठेपणा देऊ नये. त्यांच्याकडे गुरुदक्षिणा येईल ती मंडळाकडे दिली जावी. थोडक्यात ही दोन चार मंडळी जसं ठरवतील तसं त्यांच्या हातातील बाहुलं बनवून स्वामींनी आपलं कार्य करावं. या सभेत ही मंडळी जे बोलत होती ते सर्वच अनपेक्षित असल्यानं आम्ही तीन चार मंडळी अवाक होऊन त्यांची आपापसातील चर्चा आणि स्वामींविषयीच्या तक्रारी ऐकत होतो. आम्हाला ते काहीच पटण्याजोगं नव्हतं. आम्ही मनोमन खूप अस्वस्थ झालो होतो. आमचा भाव असा होता की स्वामी आमचे सद्गुरू आहेत, ते करतील ते पूर्णपणे बरोबरच असून ते सांगतील तसं आपण करायचं. ते आपल्याला महत्त्व देऊन आपलं मत विचारतात हा त्यांचा मोठेपणा. त्यांनी विचारलं तर आपण आपलं मत वाटल्यास सांगावं, पण शेवटी स्वामी म्हणतील ते शिरोधार्य मानावं. सद्गुरूंनी कुणाला अनुग्रह द्यायचा कुणाला नाही हे ठरवणं सद्गुरूंचं काम आहे, इतरांचं नाही. शुद्ध परमार्थ तरुण सुशिक्षित वर्गाला परिचित करून देणं, त्यांच्याशी वैयक्तिक चर्चा करून त्यांना परमार्थ साधनेची गोडी लावणं हे संतांचं कार्य. यासाठी स्वामी अनेकांना आपल्या दुकानात घरी यायला सांगत.
आपलं प्रत्येक मिनिट त्यासाठी खर्च करीत. त्यांच्या काही वैयक्तिक अडचणी असल्या तर त्याही समजून घेऊन त्यांना दिलासा देत. त्यांना साधनेसाठी प्रवृत्त करीत. एक व्यक्ती साधना करू लागली की त्याची इतर कुटुंबीय मंडळी देखील हळूहळू या मार्गाकडे कशी वळतील आणि घराघराचं मंदिर कसं बनेल असा प्रयत्न स्वामी करीत. पण ह्या स्वामींच्या पवित्र कल्याणकारी हेतूंचं ग्रहण या काही मंडळींना होत नव्हतं आणि आपलं महत्त्व इथं हळूहळू कमी होतं किंवा काय या भीतीपोटी या चार पाच मंडळींचे हे उद्योग सुरू होते हे आमच्या लक्षात आलं. सभा संपल्यावर आम्ही एक एक जण वेगवेगळ्या वेळी दुकानात जाऊन स्वामींना भेटलो. सर्वांचं मत साधारण एकच पडलं, आम्हाला कशाला या सभेला पाठवलं? कार्यक्रम ठरवण्याऐवजी स्वामींवर टीकास्त्र. स्वामींसमोर नसल्यामुळे प्रत्येकजण अगदी मोकळेपणानं आपली नाराजीची कारणं स्पष्ट करीत होता. आम्ही सांगितलं, यापुढे अशी मीटिंग वगैरे नको, स्वामींनी स्वतः सर्व ठरवून सांगावं, आम्ही त्याप्रमाणे करू. स्वामी हसले आणि म्हणाले, यापुढे आपण तसंच करू आणि आता बरीच तरुण साधक मंडळी आपल्या पुढे येत आहेत, त्यांना हाताशी धरून आपल्या विचारांप्रमाणे कार्यक्रम तयार करू, ती हे सर्व पाहतील. पुढच्या काळात तसंच घडलं. मत्सरापोटी ज्या काही मंडळींचे नाना उद्योग चालले होते ती मंडळी काही ना काही निमित्त होऊन दूर गेली आणि स्वामींवर नितांत श्रद्धा असणारी तरुण प्रौढ मंडळी स्वामींबरोबर राहिली ती शेवटपर्यंत. आता लक्षात येतं की अशा मीटिंगच्या निमित्तानं विरोधी मंडळींच्या मनात काय मळमळ आहे ते लक्षात आलं आणि त्यावर उपाय शोधून काढता आला. अर्थात सद्गुरू सर्व जाणतातच, पण इतरांनाही लक्षात येतं की आपण कुणाबरोबर काम करायचं आणि कुणाला टाळायचं. या वाचनाबरोबरच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होतं आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे एकोणऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.